Hello YouTube family, hi. आज आम्ही निघालो आहे jalna घरभरणीच्या कार्यक्रमासाठी. चला आमच्यासोबत तुम्ही पण एन्जॉय करा गावाकडची मजा. हे बघा गावाकडची जी भाजी असते आणि गावाकडचं जे वातावरण आहे ते तुम्ही बघा की अंगणामध्ये बसून आम्ही छान सर्व एन्जॉय करतो आहे जेवण. आणि त्यात जे आहे सर्वांनी म्हणजे जे पण आमचे नातेवाईक आहेत ते आलेले आहेत. माझ्या नणद आहेत, सासूबाई बसले आहेत, मावशी सासूबाई बसले आहेत. आणि बघा आम्ही गावाकडची जी मजा आहे, जी उन्हाळ्यामध्ये आपण बाहेर बसून झोपायचो आधी लहानपणी आणि जे बाहेर खेळणे, हे बघा आमचे मिस्टर आणि आमचे भाऊजी आणि आमचा हा Kingjong जो आता छान खेळतो आहे अशा वातावरणामध्ये, जी गावाकडची जी मजा घेतो आहे बाहेर बसून. आणि खरंच त्याचं नशीब की तो या काळामध्ये गावाकडची मजा घेतो आहे. आणि ज्यांना थंड वातावरण पाहिजे ते छान बाजेवरचा आनंद घेत आहे. आणि हे बघा आमचे लेडीज प्रोग्राम जो, आणि बघा गावाकडची रांगोळी, वाव, अंगणामध्ये जी रांगोळी आता पाहायला मिळत नाही ती आता गावाकडे थोडी पाहायला मिळालेली आहे. आणि हे बघा किती छान वातावरण आहे. आणि बघता बघता मला काय दिसलंय की हे झाड जे भूतिया टाईप आहे, मी तर ह्या झाडाला बघूनच घाबरले रे बाबा. आणि हे बघा किती छान रम्य वातावरण, किती मोठं अंगण आणि वाव, जे जुने दिवस होते लहानपणीचे ते सर्व आवडते. आमच्या सासूबाई आहे ज्या आंबा खाण्यामध्ये एवढ्या मस्त मग्न झालेल्या आहेत, त्यांना इतका आवडतो आंबा की त्या दाखवून दाखवून खातायत सर्वांना. माझ्या तोंडाला तर पाणी सुटलं रे बाबा, पण काय करते, मला पिल्लू असल्यामुळे मी आंबट खाऊ शकत नाही, त्यामुळे मी स्वतःवर एवढं कंट्रोल केलेलं आहे, माझं मलाच माहिती आहे. पण family तुम्हाला सांगते की गावाकडची जी मजा आहे ती खूप वेगळीच असते. आणि तुम्ही पण मला कमेंट करून सांगा की गाव कसं असायला पाहिजे आणि आपण ज्या गावामध्ये जाऊन एन्जॉय करतो तो जो आत्ताचा जो काळ आहे त्याच्यामध्ये जी मजा असते ती वेगळीच आहे. आता तसं सहसा पाहायला मिळत नाही, पण आम्ही इथे एन्जॉय करतो. आणि ही बघा आमची लाडकी पिल्लू जी आपल्या पप्पासोबत एन्जॉय करते आहे आणि आमचा Kingjong तो पण एन्जॉय करतो आहे. आणि हे बघा आता आमचं चाललं आहे की चला काहीतरी सेल्फी फोटोज काढूयात, पण फोटोच्या ऐवजी आमचा व्हिडिओच निघाला. आणि बघा त्यामध्ये चेअरअप सुरू आहे की आम्हाला पण घ्या, आम्हाला पण घ्या, चला घ्या, घेतलं यांना. आणि बघता बघता आमचा Kingjong, आमचे पिल्लू आणि आमचं ते किंगजॉंगचे पप्पा भाऊजी. आणि हे बघा जो घरभरणीच्या कार्यक्रमासाठी आम्ही उपस्थित होतो तो आज दुसरा दिवस. आणि त्या दुसऱ्या दिवसामध्ये जी प्रोग्राम चालली देवाची, तुम्ही तुम्ही पण त्याचा काय देवाला नमस्कार करा आणि त्याचा लाभ घ्या. आणि अशा प्रकारे जी पूजा झाली ती खूप छान, अतिउत्तम आणि छान प्रोग्राम आटोपला आहे. आणि तुम्ही पण या ज्या व्हिडिओमध्ये जे काही बघितलं असाल अशा वातावरणाला तुम्ही पण एन्जॉय करण्यासाठी खूप उत्सुक असाल. आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या लागणारच आहे, तुम्ही पण छान गावाला जा, एन्जॉय करा. हे we go. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला आयकॉनला क्लिक करा.